नमस्कार, हा मी एक महिन्यापूर्वी चुका लावला होता माझ्या परसबागेमध्ये. असा हा हिरवागार छान चुक्याची भाजी आलेली आहे आणि मी ही काही काढून घेतलेली आहे. तर आपण हे चुक्याची भाजीची रेसिपी बघूत.
आता आपण ह्यासाठी लागणारे साहित्य बघू. हे मी घेतलेले ते शेंगदाणे थोडेसे, हिरवी मिरची घेतलेली आहे, लसण घेतलेलं आहे, हे कोथिंबीर घेतलेली आहे आणि ही तुरीची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी आणि ही मी काढून आणलेली चुक्याची आंबट भाजी घेतलेली. आता मी हे तुरीची डाळ आणि भाजी शिजवून घेतलेली. आता मी हे चुक्याची भाजी आणि डाळ शिजवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी टाकणार आहे ज्वारीचं 1 चमचा पीठ टाकणार आहे. डाळीचं पीठ नाही टाकायचं. आता मी कढईत एक पळी तेल टाकले. आता आपण तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकणार आहोत थोडेसे जिरे. मोहरी नाही टाकायची त्याच्यामध्ये. आता जिरे थोडे लालसर झालेले आहेत, त्याच्यामध्ये थोडा 2 लसणाच्या पाकळ्या सोडा. आता लसण लाल झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण जी हिरव्या मिरचीची पेस्ट घेतली होती ते टाकून घ्यायची आणि परतायचे त्याला. आता मिरची परतल्यानंतर जे आपण हे डाळ बारीक करून घेतलेली होती, जास्त बारीक नाही करायची डाळ, ते त्याच्यामध्ये सोडा. आणि यात थोडंसं पाणी टाका. जे आपण शिजवलं तर ते धुवून घ्यायचं आणि टाकायचं. भाजी थोडी आंबटच लागते. यात आता तुम्ही चवीपुरतं मीठ टाका आणि शेंगदाण्याचं कूट जसं पाहिजे तसं टाका. तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर जास्त टाका, कमी पाहिजे असेल तर कमी टाका. ही आंबट चुक्याची भाजी आता तयार झालेली आहे खाण्यासाठी. आता तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.